साईं तू अंतर्यामी है, हर पल तेरी लीला है। शिरडी के द्वारकामाई में सब दुख का तू जीवन में साथी है। मैं अकेला नहीं, साईं तू अंतर्यामी है, मैं बेसहारा नहीं। हर पल तेरी लीला है, मैं नकारा नहीं। शिरडी के द्वारकामाई में मैं बेचारा नहीं। सब दुख का तू जीवन में साथी है। साईं तू अंतर्यामी है, हर पल तेरी लीला है। शिरडी के द्वारकामाई में सब दुख का तू जीवन में साथी है। मैं अकेला नहीं, साईं तू अंतर्यामी है, मैं बेसहारा नहीं। हर पल तेरी लीला है, मैं नकारा नहीं। शिरडी के द्वारकामाई में मैं बेचारा नहीं। सब दुख का तू जीवन में साथी है। साईं तू अंतर्यामी है, हर पल तेरी लीला है। शिरडी के द्वारकामाई में सब दुख का तू जीवन में साथी है। मैं अकेला नहीं, साईं तू अंतर्यामी है, मैं बेसहारा नहीं। हर पल तेरी लीला है, मैं नकारा नहीं। शिरडी के द्वारकामाई में मैं बेचारा नहीं। सब दुख का तू जीवन में साथी है।
ओम साईराम. मी शिर्डीला साईबाबाचा भक्त एक 15 वर्षाने आहे हो. साईबाबाचं कृपा आमच्यावर लय आहे आणि आम्हाला पण एवढं कृपा आहे की बाबाचं मर्शी लय आहे. मला माझ्याकडं पहिला काय बी नाही होतं की मी एक गोरगरीबचं फॅमिलीचं पर्सन आहे, तर बी बाबा एवढं मला धरल्यात आणि एवढं हे केल्यात, कृपा आशीर्वाद, तुमच्या आशीर्वादने मला जॉब पण आहे आणि थोडा परवा शेती पण घेतलेला आहे आणि एक प्लॉट पण बी घेतलेला आहे बाबाच्या आशीर्वादने. ते बी बाबाचं नावच आहे साईराम डेव्हलपर्स म्हणून. आणि फॅमिलीमध्ये सगळं छान सपोर्ट केल्यात. मी आमच्या फॅमिलीला विचारलो की एवढं सोनं द्यायचं आहे म्हणून विचारले गेला, ते थोडं हे केले, पण तर बी मी बोललो बाबाला चढवायचा माझा इच्छा आहे. ते म्हणून बाबाला पायाला मी आपलं इच्छाने खडा अर्पण केलेला आहे. ह्याचा व्हॅल्यू आजचं प्राईज 4,76,000 आहे आणि हे 56 ग्रामला का याचा वेटेज आहे. आणि हे बाबाच्या कृपाने हे सगळं ठरलं आहे. माझ्या इच्छा होतं की बाबाच्या पायाला हे घालायचं म्हणून मी आपलं किती होलं आपल्या शक्तीने तेवढा प्रयास केलेला आहे. इथली व्यवस्था एवढं मला छान वाटलं. पहिला मी येत होतो, एक सामान्य नागरिक कसं आलं तसं येऊन दर्शन करत होतो, लेकिन आज मला असं वाटलं की साक्षात बाबाच येऊन मला सगळं आपलं कार्य करून सगळं ठरवल्यात असं वाटलं लागलं. आणि एवढं छान लागलं की मॅडम पण परमिशन दिले की हे खडा बाबाला घाला तुम्ही म्हण. हे मला आत मला लय छान वाटलेलं आहे. आणि मॅडमला पण मी लय धन्यवाद बोलतो. आणि इथलं साई संस्थान आहे ना बाबाचं, लय छान आहे. आणि बाबा सगळे जगाचे दाता आहेत आणि सगळं जगाचे मोठे मालक आहेत. हे मालकाचं आम्ही पाया पकडला ना, सगळं आमचं पार होते, जीवन सगळं सुंदर होते. बाबाला कधी पण इसरा नका. आणि बाबाचं कृपा कुणावर राहते ते मी सगळं दुःखने परिहार होते, एवढं मी सांगतो. ओम साईराम.